राज्यातील 11 सामाजिक संस्थांमधून सर्वाधिक मते घेऊन नगर येथील स्नेहबंध social फाउंडेशनने राज्यस्तरीय आयकॉन ऑफ social वर्क सामाजिक संस्था 2024 हा पुरस्कार पटकावला. नुकताच हा पुरस्कार स्नेहबंधचे अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांनी ममता सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते स्वीकारला. नगर तालुक्यातील स्पर्श सेवाभावी संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कारासाठी नामांकन मागवले होते. त्यात राज्यभरातील 11 सामाजिक संस्थांनी सहभाग घेतला. यात स्नेहबंधने हा पुरस्कार पटकावला. या पुरस्काराचे वितरण maharashtra टीचर्स असोसिएशनचे अध्यक्ष शुभांगी पाटील, डॉक्टर सारिका बांगर, न्यास नोंदणी कार्यालयाच्या रुपाली गीते, स्पर्श संस्थेचे संस्थापक प्रवीण साळवे, अध्यक्ष शीतल साळवे, पोस्टल संघटनेचे संतोष यादव, बूथ हॉस्पिटलचे प्रशासक मेजर देवदान कळकुंबे, माहेर संस्थेच्या सुप्रिया मंडलिक, विनय सपकाळ यांच्या उपस्थितीत झाले. मानपत्र, स्मृतिचिन्ह, पदक आणि मानाचा फेटा असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. मतांद्वारे प्रथम मिळालेल्या या पुरस्कारामुळे समाजसेवा करण्यास बळ मिळाले. स्नेहबंधच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक तसेच वंचित घटकांसाठी करत असलेल्या कामाची दखल या राज्यस्तरीय पुरस्कारामुळे घेतली गेली, अशी प्रतिक्रिया यावेळी डॉक्टर उद्धव शिंदे यांनी दिली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.